राज्यातील काही भागात वादळी पावसाची हजेरी सुरूच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. हवामान विभागाने आज म्हणजे चोवीस एप्रिलला राज्यातील दहा जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी गारपिटीचा इशारा दिला आहे. तर पुढील पाचही दिवस ठिकठिकाणी वादळी पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने आज विदर्भातील यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर या जिल्ह्यांमधील काही विभागांमध्ये विजा आणि मेघगर्जनेसह गारपीट आणि वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर धाराशिव, हिंगोली, बीड, परभणी, सोलापूर, सांगली, नगर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह गारपीट आणि वादळी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर राज्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी आजपासून पुढील पाचही दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. तर काही ठिकाणी हलक्या सरीही पडतील असा अंदाज आहे. उद्या मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. शुक्रवारी कोकणात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेशात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. शनिवारी आणि रविवारीही राज्यातील काही भागात वादळी पाऊस आणि उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे.